सेल सेल, भव्य दिव्य sale sale sale. Balaji collection घेऊन आले आहेत धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. होय, आपण बरोबर ऐकलात. बालाजी कलेक्शन घेऊन आले आहेत धमाका ऑफर. 30%, 40% व 50% डिस्काउंट ऑफर. फक्त ladies wear, long dress, ghagra, frock, Punjabi kurti, midi, one piece, sharara इत्यादी सर्व खरेदीवर संपूर्ण 50% ऑफ. होय, आपण बरोबर ऐकलात, संपूर्ण 50% ऑफ. ह्या भव्य दिव्य सेलचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता बालाजी कलेक्शन, जयपूर रोड, वाटूर फाटा. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9284398311. नक्कीच एकदा आपल्या बालाजी कलेक्शनला भेट द्या.